मेहकरमध्ये अतिपावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने एकरी 40,000 रुपये मदत द्या या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे 19 ऑक्टोबरला लोणार तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. विदर्भ कार्याध्यक्ष राणा चंदन, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले, अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष रफिक भाई यांनी मोर्चाचे नेतृत्व केले.
खासदार राजू शेट्टी साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी.
मोर्चा खटकेश्वर महाराज मंदिरापासून तहसीलदार कार्यालयापर्यंत घोषणाबाजी देत आला. शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी पदाधिकाऱ्यांनी केली, अन्यथा दिवाळीला मंत्र्यांच्या घरी दिवाळी साजरी करू असा इशारा जिल्हाध्यक्ष डॉक्टर टाले यांनी दिला. राज्य सरकारने तातडीने शेतकऱ्यांची नुकसान भरपाईचे पंचनामे करावेत व शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 40,000 रुपये मदत जमा करावी या मागणीचे निवेदन तहसीलदारांकडे निवेदन घेऊन करण्यात आले. संघटनेचे विदर्भ कार्याध्यक्ष राणा चंदन यांनी सांगितले की प्रशासनाने तात्काळ सरसकट पंचनामे करून जिल्हा प्रशासनामार्फत राज्य सरकारला अहवाल द्यावा, अन्यथा मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम करू असा इशारा त्यांनी दिला.
बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस पडलेला आहे. या पावसामुळे लोणार तालुक्यातील अक्षरशः सोयाबीन, कापूस उत्पादक उद्ध्वस्त झालेला आहे. अजूनपर्यंत प्रशासनाने कुठली या शेतकऱ्याची दखल घेतलेली नाहीये. पंचनामे झालेले आहे, नुकसान भरपाई यांना मिळाली नाहीये. अक्षरशः मेटाकुटीला हा शेतकरी आलेला आहे. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही लोणार तहसीलवर एक मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामधून आम्ही शासनाला कळवणार आहे. आम्ही असे निवेदन त्यांपर्यंत तहसीलदार मार्फत आम्ही राज्य सरकारला पाठवलेलं आहे की सरकारने येणाऱ्या काळामध्ये लोणार तालुक्यातील कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली नाही, पण बांधावर जाऊन जर तलाठ्यांनी आणि तलाठी कृषी सहाय्यकांनी पंचनामे केले नाही तर येणाऱ्या काळामध्ये आता सण त्योहार सुरू झालेले आहे, दिवाळी दसरा जवळ आलेला आहे, शेतकरी असं मेटाकुली आलेला आहे आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये सुद्धा आता सोयाबीन पडलेली आहे. अजून सुद्धा सरकारचा काही हमीभाव त्याच्यावर हमीभाव नाही. सोयाबीन आणि कापूस अक्षरशः कोंबा कोंबा फुटलेले आहे आमच्या सोयाबीनला आणि कापूस अक्षरशः काळा पडलेला आहे. सरकारला आम्ही विनंती आहे तर कधी शेतकऱ्याला मरण गेल्यानंतर त्यांना भाव देणार का? शेतकरी मेल्यानंतर त्यांचे पंचनामे होणार आहे का? आमची कळकळीची सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाईचा अहवाल राज्य सरकारकडे पाठवावा आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी तहसीलदार मार्फत आम्ही राज्याचे मुख्यमंत्री मोदी यांना पाठवलेलं आहे. जर सरकारने याची दखल घेतली नाही, आमचे डॉक्टर टाले साहेब, आमचे जिल्हाध्यक्षांनी सांगितलेलं आहे की मंत्र्यांच्या घरापर्यंत आम्ही दिवाळी साजरी करू, पण दिवाळी तर साजरीच करू, पण आता येणाऱ्या काळामध्ये या लक्ष्मीपूजनच्या दिवशी स्वाभिमानीचा आमचा आंदोलनाचा भडका आम्ही उडवणार आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी स्वाभिमानी शेतकरी संघटना मुंबई हा नागपूर आणि मुंबई हायवे हा जो लोणार पासून जातोय या ठिकाणी आम्ही चक्काजाम आंदोलन आम्ही करणार आहे. सरकारने याची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये टायर पेटून सरकारला आम्ही धारेवर धरून एक प्रकारचं उग्र स्वरूपाचं आंदोलन जिल्ह्यामध्ये होईल. हे आंदोलनाचा भडका संपूर्ण विदर्भामध्ये उडवल्याशिवाय राहणार नाही. सरकारने याची दखल घ्यावी.
अतोनात नुकसान झालेले असून त्याच्यामध्ये सोयाबीन, तूर, मका व उडीद, मुंगाचे संपूर्णपणे नुकसान झालेले असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने लोणार तालुक्यातील सर्व भागाचा दौरा विदर्भ अध्यक्ष राणा चंदनजी व आम्ही स्वतः 2 दिवस झाले करतोय. तालुका अध्यक्ष सहदेव लाड आम्ही सगळे शेतांच्या लोकांच्या शेताच्या बांधावर जाऊन पाहणी करून आलो तर सर्वदूरपणे नुकसान झालेले या परतीच्या पावसानं आढळून आलेले आहे. म्हणून आम्ही वारंवार प्रशासनाला मागणी करत आहे, राज्य सरकारलाही आम्ही प्रशासनाच्या वतीनं मागणी करत आहोत की तात्काळ शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन सरसकट पंचनामे करण्यात यावे व शेतकऱ्यांना हेक्टरी 40,000 रुपयाची मदत तात्काळ देण्यात यावी. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये दिवाळी ही मंत्र्यांच्या घरी साजरी करू व नागपूर मुंबई राज्य महामार्ग हा संपूर्णपणे अडवून धरू व स्वाभिमानी शेतकरी संघटना यापुढे स्वस्थ बसणार नाही. राज्य शासनानं जर तात्काळ शेतकऱ्यांना हेक्टरी 40,000 रुपये मदत दिली नाही व सरसकट पंचनामे केले नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना येणाऱ्या काळामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन हाती घेणार आहे.
आंदोलनात तालुकाध्यक्ष सहदेव लाड, तालुका उपाध्यक्ष सुनील मोरे, मेहकर तालुकाध्यक्ष नितीन अग्रवाल, तालुका उपाध्यक्ष गणेश जुनगरे, शेतकरी सहभागी झाले होते. V24 तास करिता विष्णू आखरे पाटील, मेहकर.
देवरी पोलीस ठाण्याअंतर्गत.